Hello friends, welcome to G Academy. या व्हिडिओपासून आपण बेसिक मॅथमॅटिक्सची सुरुवात करत आहेत. तर MPSC संबंधित जेवढे परीक्षा आहेत किंवा अशा स्पर्धा परीक्षा ज्या स्पर्धा परीक्षामध्ये मॅथमॅटिक्स विचारले जाते अशा सर्व स्पर्धा परीक्षेसाठी हे व्हिडिओ खूप जास्त महत्त्वाचे आहेत, परफेक्ट आहेत आणि परिपूर्ण आहेत. तर फक्त व्हिडिओ पाहू नका, ॲट अ सेम टाईम तुम्ही नोटबुकवर नोट्स पण काढत चला. तर स्टार्ट करूया आपण बेसिक मॅथमॅटिक्स. तुम्ही कुठं असं पाहिलं असेल ए छेद बी, तर हा जो ए आहे याला म्हणतो आपण अंश आणि हा जो बी आहे याला म्हणतो आपण छेद. अंश आणि छेद. आणि ए छेद बी लाच आपण कधी कधी ए भागिले बी असं लिहितो. या दोघांचा अर्थ सेम आहे, सारखा आहे, दोन्ही वेगवेगळे नाहीत. आणि इथून एक गोष्ट लक्षात ठेवायची, जी संख्या छेदात असते, जी संख्या छेदात असते ती संख्या भागाकारात असते. ठीक आहे, जी संख्या छेदात राहील ती संख्या भागाकारात असली पाहिजे आणि जी संख्या अंशात राहील ती संख्या असली पाहिजे गुणाकारात. इथे एक छोटंसं एक्झाम्पल सांगायचं मला तुम्हाला. समजा मी इथं लिहिलं एक्स छेद 3 बरोबर 8 आणि विचारलं मी एक्सची किंमत सांगा किती. एक्सची किंमत विचारलेली आहे. एक्स म्हणजे काय, चल आहे काहीतरी. आता हा जो 3 आहे हा छेदात आहे. जी संख्या छेदात असते, जी संख्या भागाकारात असते ती संख्या या बरोबरच्या उजव्या बाजूला जर गेली तर ती गुणाकारात जायला पाहिजे. तर आपलं उत्तर काय आलं पाहिजे, व्यवस्थित लक्ष द्या, एक्स बरोबर 8 गुणाकारात 3 आणि एक्स बरोबर काय आला पाहिजे, 8 त्रिक 24 पाडे तुम्हाला येतात. तर एक्सची किंमत आलेली आहे 24, कारण की आपण काय विचारलं होतं, एक्सची किंमत सांगा. हे एक्झाम्पल नोटबुकमध्ये व्यवस्थित लिहा. अजून एक एक्झाम्पल पाहू. समजा इथे लिहिलं आहे मी 7x बरोबर 42 आणि विचारलं एक्सची किंमत सांगा किती आहे. बघा या दोघांच्या मधात 7 आणि एक्सच्या मधात जर काही नाही याचा अर्थ या दोघांच्या मधात गुणाकाराचं चिन्ह आहे आणि एक्स बरोबर काय आलं पाहिजे बघा, हा 7 आहे ना, एक्स सोबत गुणाकारात आहे, तर 7 इकडे येताना भागाकारात येईल, भागाकारात येईल म्हणजे छेदात येईल. तर इथं काय व्हायला पाहिजे, 42 छेद 7 आणि इथं पाडा म्हणून आपण 7 1 7, 7 6 42, तर एक्स बरोबर किती आला पाहिजे 6 आणि एक्सची किंमत किती आली आहे 6. बघा हे दोन एक्झाम्पल व्यवस्थित ऑब्झर्व करा, निरीक्षण करा. जी संख्या खाली होती ती संख्या इकडे वर गेली आणि जी संख्या आहे अशी वर होती ती संख्या अशी इथं खाली गेली. म्हणजे जी संख्या भागाकारात होती ती इकडे गुणाकारात जाईल, जी संख्या गुणाकारात आहे ते भागाकारात जाईल. हे गुणाकार भागाकार जर लक्षात राहत नसेल तर सिंपल लक्षात ठेवा, जी संख्या खाली आहे त्याला वर पाठवा, जी संख्या वर आहे त्याला खाली पाठवा. बस याच्यावरून आपल्याला यक्सची किंमत काढायची आहे. यक्सच्या जागेवर कधी कधी यम, एन, वाय या प्रकारचे चल दिलेले असतात. ठीक आहे ना, हे जे आहे ना एक्स, याला आपण चल म्हणतो. काय म्हणतो आपण याला, चल. एक्स, वाय, झेड किंवा कधी कधी त्रिज्येसाठी आर वापरतो, उंचीसाठी एच वापरतो, वेगासाठी व्ही वापरतो. हे सगळे चल आहेत. एखाद्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे डिटेलमध्ये सांगेल. तर आपल्याला काही आता क्वेश्चन पाहिजेत. बघा हा पहिला प्रश्न आहे, एक्स छेद 7 बरोबर 5. तर आपल्याला उत्तर काढायचं आहे एक्स छेद 7 बरोबर 5. आता सांगितलंय मी, जी संख्या अशी खाली आहे त्याला इकडे वर पाठवा, तर काय होईल, एक्स बरोबर 5 गुणाकारात 7. एक्स बरोबर काय आला पाहिजे? 7 5 35. सिंपल एक्झाम्पल आहेत आणि मी मुद्दामून असे एक्झाम्पल रिपीट दिलेले आहेत. एक्झाम्पल जेवढे जास्त रिपीट होतील तेवढीच आपली प्रॅक्टिस चांगली व्हायला पाहिजे. इथं काय दिलं बघा, एक्स छेद 9 बरोबर 4. हा जो 9 आहे वर जायला पाहिजे, छेदातली संख्या वर गुणाकारात, तर एक्स बरोबर व्हायला पाहिजे 4 गुणिले 9 आणि एक्सचं उत्तर येईल 9 चौक 36. एक्सची किंमत काढणं म्हणजे नेमकं काय, एक्स बरोबर इथं काहीतरी भेटलं पाहिजे, जे काही भेटल ते आपलं उत्तर, तेच एक्सची किंमत. एक्स बरोबर 36 म्हणजे एक्सची किंमत आली आहे 36. नेक्स्ट एक्झाम्पल नोटबुकमध्ये राईट कराय सर्व एक्झाम्पल बघा. नेक्स्ट एक्झाम्पल बघा, मी पॉईंटचे दिलेत. इथं काय दिलं बघा, एक्स छेद 1.2 बरोबर 6. सेम प्रोसेस करा, हा 1.2 इकडे पाठवून द्या, तर काय होईल, एक्स बरोबर 6 गुणाकारात 1.2. हा गुणाकार करू आपण, पॉईंटचा गुणाकार आहे बघा, तर काय होईल 12 सक 72. आणि कारण की इथं एक अंक सोडून पॉईंट दिलाय म्हणून मी इकडून पण एक अंक सोडून पॉईंट देऊन टाकाल, आपलं उत्तर यायला पाहिजे 7.2. एक्सची किंमत आली आहे 7.2. नेक्स्ट एक्झाम्पल, एक्स छेद 4 बरोबर 5.2. हा 4 आहे, 4 इकडे जाईल बघा असा, तर काय भेटायला पाहिजे आपल्याला, एक्स बरोबर 5.2 गुणाकारात 4. सुरुवातीला गुणाकार करताना पॉईंट वगैरे डोक्यात आणायचंच नाही, डायरेक्ट डायरेक्ट गुणाकार करून टाकायचा. काय करायचं बघा, 4 दोन्ही 8 आणि हे येतील 20, 5 चौक 20. किती अंक सोडून पॉईंट आहे, एक अंक सोडून पॉईंट आहे, म्हणून मी सुद्धा इकडून एक अंक सोडून पॉईंट देऊन टाकल. उत्तर यायला पाहिजे आपलं 20.8. हे बेसिक मॅथमॅटिक्स आहे, ठीक आहे. नेक्स्ट बघा, नेक्स्ट घेतलंय मी काही एक्झाम्पल बघा. इथं काय सांगितलंय, 4x बरोबर 44. हा 4 कुठे आहे बघा, वर आहे, अंशात आहे हा, तर काय आलं पाहिजे, एक्स बरोबर असा हा खाली येईल, याच्या छेदात येईल. जी संख्या गुणाकारात आहे त्याला भागाकारात पाठवा, जी संख्या गुणाकारात आहे त्याला कुठं पाठवा, भागाकारात पाठवा. आणि भागाकारात पाठवा म्हणजे कुठं पाठवा, छेदात पाठवा. मी स्टार्टिंगला सांगितलं, जी संख्या छेदात राहते ती संख्या भागाकारात जायला पाहिजे. तर इथं काय येईल, 44 छेद 4. एकदम सोपा आहे. तर 4 1 4, 4 1 4 म्हणजे इथं काय येईल 11. एक्सची किंमत यायला पाहिजे 11. आणि इथं 11 म्हणजेच 11 छेद 1, पण आपण मुद्दामून छेदात 1 लिहित नसतो. इकडे लक्ष द्या बघा, इथं काय आहे, 13x बरोबर 91. तर हा 13 कुठे जाईल, खाली जाईल. तर एक्स बरोबर 91 छेद 13, 13 1 13, 13 7 91, 7 छेद 1, छेद 1 आपण मुद्दामून लिहित नसतो. तर एक्स बरोबर काय झालं, एक्स बरोबर 7, एक्सची किंमत आलेली आहे 7. नेक्स्ट एक्झाम्पल बघा. आता इथं मला काही तुम्हाला डिफरंट टाईपचं काहीतरी सांगायचं आहे. स्टार्टिंगला मी तुम्हाला काय सांगितलं होतं, समजा कुठं असं दिलेलं आहे एक्स छेद 3 बरोबर 9, तर हा 3 कुठं जायला पाहिजे, इकडे जायला पाहिजे. तर काय होईल, एक्स बरोबर 9 गुणाकारात 3, तर एक्स बरोबर काय भेटेल 27. हे आपण अगोदर शिकलो. त्यानंतर समजा मी इथं असं लिहिलं 3x बरोबर 18. आता हा 3 कुठं आहे? वर आहे, तर 3 कुठं जायला पाहिजे? खाली. तर एक्स बरोबर काय होईल? 18 छेद 3, 3 एका 3, 3 सका 18, तर एक्सची किंमत यायला पाहिजे 6. हे दोन एक्झाम्पल आपण शिकलो होतो. ठीक आहे, आता नेक्स्ट एक्झाम्पल पहा. समजा मी इथं लिहिलं एक्स अधिक 6 बरोबर 10 असं लिहिलं आणि सांगितलं एक्सची किंमत काढा. एक्स बरोबर प्रश्नार्थक चिन्ह. हा जो 6 आहे ना, 6 इकडे प्लसमध्ये आहे, बेरजेमध्ये आहे, तर इथं काय करणार मी? एक्स बरोबर 10, ही जी संख्या प्लस आहे ही जर इकडे गेली तर काय व्हायला पाहिजे? मायनसमध्ये व्हायला पाहिजे, निगेटिव्ह व्हायला पाहिजे. प्लस 6चं काय झालं इकडं? मायनस 6. तर एक्स बरोबर 10 मधून 6 गेले तर किती राहतील? एक्स बरोबर 4. हे भेटलं आपल्याला उत्तर. अजून एक एक्झाम्पल पहा. एक्स वजा 9 बरोबर 10 असं दिलं मी तुम्हाला. आता विचारलं यक्षची किंमत सांगा. हा 9 कसा इथं मायनसमध्ये आहे, तर इथं काय व्हायला पाहिजे? एक्स बरोबर 10 मायनस 9 जर तिकडे गेलं तर काय व्हायला पाहिजे? प्लस 9. तर एक्स बरोबर काय भेटेल आपल्याला? 19. हे चारही एक्झाम्पल व्यवस्थित पहा. आत्तापर्यंत आपण जे पाहिलं हे चारही एक्झाम्पलमध्ये आहे. छेदातली संख्या म्हणजे भागाकारातली संख्या इकडे गुणाकारात, गुणाकारातली संख्या कुठे गेली बघा. गुणाकारातली संख्या हा जो 3 होता कुठे गेला? भागाकारात. जी संख्या प्लस होती ती कशी झाली इकडे? मायनस, आणि जी संख्या इकडे मायनस होती ती संख्या झाली इकडे प्लस. ह्या चार गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये व्यवस्थित लक्षात ठेवायच्या आहेत. जी संख्या खाली आहे त्याला वर पाठवा, जे वर आहे त्याला खाली पाठवा, जी प्लस आहे त्याला मायनसमध्ये पाठवा, जी संख्या मायनसमध्ये आहे त्याला प्लसमध्ये पाठवा आणि दिलेल्या चलाची किंमत काढा. एक्स वाय जे काही भेटेल तुम्हाला त्या चलाची किंमत आपल्याला काढायची आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. महत्त्वाची गोष्ट ही आहे की तुम्ही काय करायचं आहे, हा जो फोन नंबर आहे या फोन नंबरवर एक असा मेसेज पाठवा, बेसिक वन, बेसिक वन असा मेसेज पाठवा. तुम्हाला काय भेटेल इथं? एक PDF भेटेल. या PDF मध्ये 30 प्रश्न आहेत. किती प्रश्न आहेत? 30 प्रश्न. हे जे काही मी शिकवत आहे याची तुम्हाला काय करायची प्रॅक्टिस करायची आहे. तर तुम्हाला एक PDF भेटेल. तुम्हाला काय करायचं आहे, बेसिक वन असा मेसेज पाठवायचा आहे या फोन नंबरवर. तुम्हाला PDF भेटेल. म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, मी तुम्हाला सध्या काय शिकवत आहे व्हिडिओमध्ये पूर्ण शिकवत आहे, व्हिडिओ प्लस PDF हे दोघांचं कॉम्बिनेशन जर प्रॉपर झालं तर तुम्हाला कुठलंच पुस्तक वापरायचं काम नाही, कुठलेच व्हिडिओ पाहायचं काम नाही, काहीच पाहायचं काम नाही. तुम्ही काहीच करू नका, हे व्हिडिओ पहा आणि PDF. जर PDF पाहिजे असेल या नंबरवर मेसेज करा, 10 मिनिटाच्या आतमध्ये तुम्हाला एक PDF भेटेल, त्याच्यामध्ये 30 प्रश्न भेटतील. हँड टू हँड या टॉपिकची प्रॅक्टिस करून टाकायची, नंतर पुढचा हा व्हिडिओ पाहायचा. पुढच्या व्हिडिओमध्ये पण सेम असंच बेसिक 2 मेसेज पाठवायचा आणि लगेच तुम्हाला तिथं एक नवीन PDF भेटेल. प्रत्येक व्हिडिओसाठी आपण एक PDF arrange करून ठेवलेली आहे वेगळी, हे PDF नाही, तुम्हाला तिथं वेगळे प्रश्न भेटतील, भरपूर प्रॅक्टिस भेटेल, काही वेगळं डोकं लावण्यासाठी तुम्हाला स्वतःहून सॉल्व्ह करायसाठी काही नवीन एक्झाम्पलसुद्धा तिथं भेटतील. हे सगळं व्यवस्थित लक्षात ठेवा. लेक्चर झाला की हँड टू हँड या नंबरवर मी जसे जसे तुम्हाला हे कोड सांगत आहे त्या कोडसारखे इथं मेसेज पाठवायचा, तुम्हाला एक ॲटोमॅटिक मेसेज भेटून जाईल. पुढे जाऊ आपण.
लक्ष द्या, आता आत्ताच सांगितलं होतं मी तुम्हाला याला कसं सॉल्व्ह करायचं. एक्स अधिक 7 बरोबर 20. काय सांगितलं होतं मी तुम्हाला, हा 7 कसा आहे, प्लस आहे, इकडे गेला तर काय व्हायला पाहिजे, हा मायनस व्हायला पाहिजे. तर एक्स बरोबर काय होईल, 20 मायनस 7 वजा 7, आणि एक्स बरोबर 20 मधून जर 7 गेले तर किती राहतील, 13. एक्सची किंमत आलेली आहे 13. Same example, repeated example. Example जेवढे जास्त रिपीट होतील तेवढी आपली प्रॅक्टिस पक्की होईल, डोक्यात राहील, डोक्यात जास्त दिवसांपर्यंत लक्षात राहील. एक्स अधिक 9 बरोबर 12, हा 9 प्लसमध्ये आहे, इकडे पाठवून देऊ, काय होऊन जाईल मायनस. एक्स बरोबर काय भेटायला पाहिजे मग 12 वजा 9, तर एक्स बरोबर काय होईल, 12 मधून 9 गेले राहिले 3, एक्सची किंमत आलेली आहे 3. नोटबुकमध्ये सर्व काही नोट डाऊन करून घ्या. नेक्स्ट काय सांगितलं बघा, एक्स वजा 8 बरोबर 17. विचारलं आपल्याला की एक्सची किंमत किती आहे सांगा. मग काय करणार, हा 8 इथं कसा आहे मायनसमध्ये आहे, इकडे पाठवू तर काय होऊन जाईल, हा प्लसमध्ये, तर काय होईल एक्स बरोबर 17. बघा मायनस 8 इकडे आला तर काय व्हायला पाहिजे प्लस 8, आणि एक्स बरोबर 17 आणि 8 किती व्हायला पाहिजे, 17 आणि 8 25. ओके, नेक्स्ट सेम टाईपचं एक्झाम्पल आहे, सेम टाईप आहे, काहीच फरक नाही बघा याच्यात. एक्स वजा 25 बरोबर 15, हा 25 कसा दिलाय मायनसमध्ये दिलाय, इकडे पाठवून देऊ प्लस होऊन जाईल हा, म्हणजे एक्स बरोबर 15 मायनस 25 इकडे आले तर काय होऊन जातील प्लस 25, सॉरी ठीक आहे, इथं काय पाहिजे होतं प्लस 25, आणि एक्स बरोबर 25 आणि 15 किती होऊन जातील इथं 40. एक्सची किंमत आलेली आहे 40. लिहून घ्या, व्यवस्थित लिहून घ्या. फक्त व्हिडिओ पाहिल्यानं काही फरक पडणार नाही, व्हिडिओ पाहायचा आहे आणि at a same time notes पण काढायची आहे. मी तर म्हणत आहे तुम्हाला की व्हिडिओ, PDF आणि तुमची नोट्स ह्या तीन गोष्टींचं कॉम्बिनेशन व्यवस्थित करून घ्या, टाका तुम्ही. पुस्तक वापरायचं काम नाही, कोणताच व्हिडिओ पाहायचं काम नाही, कुठलीही परीक्षा असू द्या, बेसिक मॅथमॅटिक्स सगळ्यांमध्ये सेम राहील. आणि फक्त मी या टॉपिकबद्दल बोलत नाही आहे, जेवढे टॉपिक आहेत सरासरी, टक्केवारी, नफा, तोटा, क्षेत्रफळ, घनफळ, वेग, गती, काळ, काम, अंतर, सगळ्यांसाठी तुम्हाला PDF भेटेल. हळूहळू प्लेलिस्टमध्ये मी पूर्ण तुम्हाला कोडवर्ड सांगणार आहे. या व्हिडिओसाठी कोड काय आहे, बेसिक 1, आणि हा आपला आपला फोन नंबर. नेक्स्ट बघा, लक्ष द्या, इथं काहीतरी अजून तुम्हाला नवीन शिकायला भेटेल. बघा एक्स अधिक 10 बरोबर 8. भरपूर मुलं इथं मिस्टेक करतात आणि मुद्दामून मी ऑप्शन दिलेलं नाही तिथं. ऑप्शन दिलं तुम्ही काय करता, थोडं तुक्केबाजी करून बरोबर आणून टाकता आन्सर. मुद्दामून ऑप्शन नाही दिले मी इथं. 8, आता हा 10 जो आहे इकडे जाईल तर काय व्हायला पाहिजे मायनस 10. ठीक आहे, एक्स बरोबर 8 मधून 10, लहान संख्या मोठी संख्या प्लस मायनस माहीत असेल, 8 मधून 10 गेले तर उत्तर काय यायला पाहिजे, आन्सर यायला पाहिजे -2, -2. ठीक आहे, आणि तुम्हाला याच्यात जर अडचण असेल काही प्लस मायनसमध्ये तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी हे शिकवणार आहे की धन ऋण संख्यांची बेरीज किंवा वजाबाकी कशी करायची. ठीक आहे, बघा लक्ष द्या इथं एक्स वजा 18 बरोबर 11.
काय होईल इथं, एक्स बरोबर 11 मायनस 18, 2 मिनिटं, इथं 11 काय आहे, मायनसमध्ये आहे. आता मायनस 18 जर इकडे आला तर काय होऊन जाईल, प्लस 18. थोडं कन्फ्युजन क्रिएट होईल तुम्हाला इथं. हे कन्फ्युजन दूर करण्यासाठी पुढचा व्हिडिओ नक्की पहा. मायनस 11 आणि 18, उत्तर किती यायला पाहिजे, 7. कसं, 18 आणि 11 यांचा फरक किती आहे, 7. मोठ्या संख्येचं चिन्ह, मोठी संख्या आहे 18, म्हणून इथं काय देऊन टाकलं आपण, प्लस देऊन टाकलं. एक्सची किंमत आलेली आहे 7. मुद्दा म्हणजे इथं धन आणि ऋण संख्येचं मिक्सचर मी तुम्हाला दिलं आहे, सो that practice चांगली व्हायला पाहिजे. नेक्स्ट एक्झाम्पल पहा. इथं आता दोन्ही गोष्टीचं कॉम्बिनेशन करायचं आपल्याला. भागाकारातली संख्या गुणाकारात पाठवायची आहे, गुणाकारातली संख्या भागाकारात पाठवायची. व्यवस्थित लक्षात द्या. बघा काय दिलं इथं, 2x छेद 3 बरोबर 8, आणि सांगितलं काय, यक्सची किंमत काढा. यक्सची किंमत काढणं म्हणजे काय, यक्सला एका बाजूला जमा करायचा आणि बाकी जेवढाही कचरा आहे तो कचरा सगळा तिकडे पाठवायचा. बस हीच प्रोसेस आहे यक्सची किंमत काढणं. म्हणजे इथं काय करू आपण बघा, एक्स बरोबर काय होईल बघा, 8, 8 जशाला तसा राहील, हा 3 असा वर जाईल तर गुणाकारात काय आहे 3, 3 असा वर गेला, हा जो 2 आहे अंशात ती संख्या कुठे जाईल, खाली जाईल, तर खाली कोण येईल, 2. व्यवस्थित पाहून घ्या आपण काय केलंय. आणि इथं काय होईल बघा, बे एक बे, बेचोक 8, आणि एक्स बरोबर काय आला पाहिजे, एक्स बरोबर 4 त्रिक 12. एक्सची किंमत आलेली आहे 12. हे व्यवस्थित लिहा. एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची आहे, कारण की आपण बेसिक शिकत आहे म्हणून. ठीक आहे, हे व्यवस्थित लिहा अगोदर. गोष्ट अशी आहे, समजा मी इथं लिहिलं 12, इथं लिहिलं 7 आणि खाली लिहिले तर 4, आणि तुम्हाला सांगितलं 4 आणि 12 हे कटतील का, असा भागाकार जाईल का, तर माझं म्हणणं आहे बिलकुल भागाकार झाला पाहिजे. 4 एका 4, 4 त्रिक 12 आणि नंतर 7 त्रिक किती होतील 21. असं चालते, काही प्रॉब्लेम नाही याच्यात, एकदम परफेक्ट आहे. पण जर कुठं असं झालं, कुठं समजा इथं आहे 12, गुणाकार इथं 7 आणि इथं 3 असं कुठं दिलं आहे. ठीक आहे, 2 मिनिटं, 2 मिनिट, 2 मिनिट, 2 मिनिट, 2 मिनिट, एक्झाम्पल चेंज करू द्या मला. 12 प्लस 7 आणि भागाकारात 3 असं जर कुठं दिलं आणि तुम्हाला सांगितलं 3 आणि 12 यांचा भागाकार होते का, तर उत्तर आहे नाही, असा भागाकार होत नाही. काऊन, मधात काय आहे, प्लस आहे, बेरजेचं चिन्ह आहे. मधात जर असा गुणाकार असला तरच खालची आणि वरची संख्या कॅन्सल करायची. मधात प्लस किंवा मायनस असलं तर असं कॅन्सल होत नसते. भरपूर मुलं करतात 3 1 3, 3 चौक 12, 1 नंबर, असं नसते. याची प्रोसेस काय आहे, हे कसं सॉल्व्ह करतात तुम्हाला सांगतो. इथं 12 आहे, हा आहे 7, छेद काय आहे 3. अगोदर बेरीज करा, बेरीज आहे ना वर, तर बेरीज करा. 12 आणि 7 किती होतील 21 छेद 3 आणि उत्तर किती यायला पाहिजे 7. मी पुन्हा सांगत आहे, असं कॅन्सल करण्यासाठी मधात काय पाहिजे, गुणाकार पाहिजे. म्हणून 2 आणि 8 यांना मी भागाकार दिला. तेच जर इथं प्लस वगैरे काही असलं असतं भागाकार दिला नसता. ठीक आहे, लक्षात ठेवा ही छोटीशी गोष्ट. कॅन्सल होण्यासाठी मधात काय पाहिजे, गुणाकार पाहिजे. ठीक आहे, इथं बघा यक्षची किंमत काढायची आपल्याला.
तर काय करू बघा आपण, एक्स बरोबर हा 35 दशाला तसा, हा 4 जो आहे 4 वर जाईल असा गुणाकारात, खालची संख्या वर, आणि हा जो 5 आहे 5 खाली येऊन जाईल. ठीक आहे, तर काय भेटलं पाहिजे आपल्याला 5 1 5 आणि 5 7 35. तर एक्स बरोबर काय होईल 7 आणि 4 यांचा गुणाकार 7 चौक 28. एक्सची किंमत आलेली आहे 28. ठीक आहे, दोघांचं कॉम्बिनेशन होतं याच्यात. ठीक आहे, खालची संख्या कुठं पाठवतोय आपण, खालची संख्या वर पाठवत आहे आणि वरची संख्या कुठं पाठवली आपण खाली, या प्रकारे. नेक्स्ट एक्झाम्पल बघा, इथं तुम्हाला आता काहीतरी नवीन शिकायला भेटेल, काहीतरी डिफरंट शिकायला भेटेल. या पूर्ण व्हिडिओमध्ये आपण डिफरंट डिफरंट प्रकारचे एक्झाम्पल आणलेले आहेत, म्हणजे सगळीकडे आपली नजर गेली पाहिजे. काय सांगितलंय, 3x अधिक 8 बरोबर 29, विचारलं यक्षची किंमत सांगा. अगोदरच सांगितलं मी, यक्षची किंमत काढणं म्हणजे काय करणं, बाकी सगळ्यांना तिकडे पाठवा, यक्षला एका बाजूला राहू द्या, अँसर येऊन जाईल. म्हणजे काय होईल, हा 8 बघा कसा आहे, हा 8 प्लसमध्ये, तर इथं काय होईल 3x बरोबर 29 वजा 8, प्लस संख्या जी होती तिकडे आली तर काय झाली मायनस. काय होईल मग 3x बरोबर 29 मधून 8 गेले किती राहतात 21, आणि 5 मिनिटं अगोदरच पाहिलं आपण याला कसं सॉल्व्ह करायचं. 3x बरोबर जर 21 आहे तर हा 3 कुठं पाठवत असतो आपण खाली. तर व्यवस्थित लक्ष द्या, इकडे x बरोबर व्हायला पाहिजे 21 छेद 3, 3 1 3, 3 7 21. यक्षची किंमत किती आलेली आहे 7, एक्सची किंमत आलेली आहे 7. व्यवस्थित पहा, या एक्झाम्पलमध्ये आपण प्लसची संख्या मायनसमध्ये पाठवली, जी संख्या वर होती त्याला कुठं पाठवलंय खाली. सेम एक्झाम्पल, त्याच प्रकारचं एक्झाम्पल इकडे घेत आहे आपण. 17x अधिक 15 बरोबर 100. काय होईल इथं बघा, 17x बरोबर 100 प्लस 15 इकडे गेले तर काय होऊन जातील मायनस 15, प्लस संख्या तिकडे गेली मायनस. 17x बरोबर 100 मधून 15 वजा करा किती राहतात 85. ठीक आहे, हे बघा सेम स्टेप आहे, ही जी स्टेप आहे आणि ही स्टेप सेम स्टेप आहे. इथं काय होईल मग x बरोबर 85 भागाकारात 17, 17 1 17, 17 5 85, 5 छेद 1 म्हणजेच एक्सची किंमत किती यायला पाहिजे 5. ठीक आहे, एक्सची किंमत किती आली 5, इकडे एक्सची किंमत किती आली होती 7. लिहून घ्या व्यवस्थित नोटबुकमध्ये, लक्ष द्या आता. 7x वजा 32 बरोबर 38. ठीक आहे, काय होईल बघा इथं कन्फ्युजन व्हायला नाही पाहिजे. 7x बरोबर 38 जशाला तसा, हे तर बिचारा एका जागेवर शांतीनं बसलेला आहे, ह्याच्यात काही चेंज नाही करायचा आहे. हा 32 इकडून तिकडे जाईल, मायनसचा काय आला पाहिजे हा प्लस. मागच्या एक्झाम्पलमध्ये बघा काय झालं होतं, डबल सांगतो, ही संख्या कशी होती प्लस होती, इकडे गेली तर काय झाली मायनस, आणि या एक्झाम्पलमध्ये काय होते ही संख्या मायनस आहे तर इकडे गेली तर काय व्हायला पाहिजे प्लस. तर काय होईल 7x बरोबर 38 आणि 32 किती होतात, 38 आणि 32 होतात मला वाटते 70 होतात. तर x बरोबर अगेन 7 खाली जाईल, 70 छेद 7, 7 1 7, 7 10 70, एक्सची किंमत किती यायला पाहिजे 10, एक्स बरोबर 10 आलेलं आहे. सेम टाईपचं एक्झाम्पल, 12x वजा 8 बरोबर 100, विचारला आहे एक्सची किंमत सांगा. काय करू आपण इथं 12x बरोबर हा 100 मायनस 8 इकडे आला तर काय आला पाहिजे प्लस 8. तर 12x बरोबर होऊन जातील हे 108. 12 आता काय होईल, 12 यायला पाहिजे भागाकारात. तर इथं काय होईल, x बरोबर 108 छेद 12. 12चा पाढा येत असेल तुम्हाला, 12 एका 12, 12 9 108, यक्सची किंमत आलेली आहे 9. ठीक आहे, इथे काहीतरी आता नवीन शिकायला भेटेल आपल्याला. दोन्ही एक्झाम्पल एकदम चांगल्या प्रकारचे आहेत. बघा इथं वाय दिला मी मुद्दा म्हणून, चल कुठलाही असू शकते. वाय छेद 3 अधिक 7 बरोबर 11. विचारला आहे वायची किंमत किती आहे सांगा. आणि हे जे मी प्रश्न घेतले 10-15 जेवढी प्रश्न आहेत यातले 5 ते 6 प्रश्न स्पर्धा परीक्षेत आलेले आहेत, ऑलरेडी आलेले आहेत. मुद्दामून मी ऑप्शन दिलेलं नाही आहे, प्रॅक्टिस चांगली होण्यासाठी, प्रॅक्टिस जास्त पाहिजे बघा मॅथमॅटिक्समध्ये. वाय छेद 3 बघा 7 तिकडे जाईल, प्लस आहे तिकडे जाईल, तर काय आलं पाहिजे 11 वजा 7. तर वाय छेद 3 बरोबर 11 मधून 7 गेले राहतात 4. हे स्टेप तुम्हाला माहित आहे. आता हा जो 3 आहे हा 3 असा वर जायला पाहिजे, 11 मधून 7 गेले तर 4 राहतील आणि हा इकडे वर जाईल, म्हणजे काय होईल वाय बरोबर 4 गुणाकारात 3, 4 त्रिक आमच्या घरी किती होतात, आमच्या गावाला होतात 4 त्रिक 12, तर वायची किंमत किती आलेली आहे 12. या टाईपचं एक्झाम्पल आपण थोड्या वेळा अगोदर पाहिलं, थोडा स्पीडमध्ये सांगतो. 4y बरोबर 52 वजा 20 प्लस 20 जो आहे इकडे आला तर काय होऊन जाईल मायनस 20. तर काय होईल 4y बरोबर 52 मधून जर 20 गेले तर किती राहतील 32. ठीक आहे, वाय बरोबर 32 आणि इथं काय येईल 4 असं खाली येईल, 4 एका 4, 4 8 32. तर काय आला पाहिजे वाय बरोबर यायला पाहिजे 8. ठीक आहे, लिहून घ्या एक्झाम्पल्स. ठीक आहे, रिपीट रिपीट एक्झाम्पल जास्त आहेत. नेक्स्ट, इथं ऑप्शन दिलेत मी, थोडं लक्ष द्या आता, आणि काहीतरी इथं सुद्धा नवीन शिकायला भेटेल तुम्हाला. विचारला आहे एक्स स्क्वेअर छेद 32 बरोबर 8. काय करायचं आपल्याला, यक्सची किंमत विचारली आणि हा काय आहे एक्सचा वर्ग आहे. विचारलं काय यक्सची किंमत. इथं काय करणार बघा मी, यक्सचा वर्ग बरोबर 32ला तिकडे पाठवा, म्हणजे काय होईल 8 गुणाकारात 32. 32 जो भागाकारात होता इकडं खालून कुठं जाईल वर जाईल. एक्स वर्ग बरोबर गुणाकार करून घेऊ, 8 दोन्ही किती येईल 16. बघा 8 दोन्ही 16, हातचाला 1 आणि 8 त्रिक 24 आणि 1 25, 256. उत्तर 256 आहे का? अजिबात नाही. यक्स वर्ग बरोबर 256. विचारलं काय आहे यक्सची किंमत किती, दोन्ही बाजूचा आपल्याला इथं घ्यावं लागते वर्गमूळ. नोटबुकमध्ये लिहून घ्या, दोन्ही बाजूंचे वर्गमूळ काढले. ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टीमधूनच तुम्ही पास होणार आहे. मुद्दामून ऑप्शन असे डिझाईन केले जातात की तुम्ही मिस्टेक केली पाहिजे. 256 याचा आन्सर नाही आहे. यक्स वर्गाची किंमत 256 आहे, तर एक्स बरोबर किती यायला पाहिजे 16, कारण की 256चा वर्गमूळ किती आहे 16, तर यक्सची किंमत किती यायला पाहिजे 16. म्हणजे एक्स वर्गाचा वर्गमूळ एक्स आणि 256चा वर्गमूळ 16, तर आन्सर काय आहे आपलं ऑप्शन क्रमांक 3. ठीक आहे, लिहून घ्या नोटबुकमध्ये.
सेम पुढचा प्रश्न बघा, 5x वर्ग बरोबर 845. विचारताना काय विचारलं, यक्सची किंमत सांगा किती आहे. तर मी काय करणार, एक्सचा वर्ग याच्यात कुठलाही बदल करू नका. ही स्टेप जी आहे याला तर असंच राहू द्या, फक्त इथं होणार काय आहे, 5 खाली जाईल फक्त. इथं काय होईल, 845 छेद 5. तर इथं काय होईल बघा, 5 1 5, 5 1 5, उरले किती 3, 5 सक 30, उरले किती 4, 5 9 45. एक्स वर्ग बरोबर 169. भरपूर मुलं घाईघाईमध्ये आन्सर देऊन टाकतात, सर 109 ऑप्शन नंबर 1 वरच ठेवलं आहे सर, ओव्हर कॉन्फिडन्स. सर हे काय इथंच दिलंय नाही, इथं काय घ्यावं लागेल आपल्याला वर्गमूळ. एक्स वर्गाची किंमत 169 आहे, तर एक्सची किंमत किती आला पाहिजे 13. एक्सची किंमत 13, ऑप्शन क्रमांक 4 याचा आन्सर असायला पाहिजे. नेक्स्ट चांगला एक्झाम्पल बघा आहे, आणि PDF जे मी देत आहे त्याच्यामध्ये पण या प्रकारचं एक्झाम्पल डिझाईन केलेलं आहे, व्यवस्थित सॉल्व्ह करता. काय सांगितलं आहे, वर्गमुळात वाय छेद 4 बरोबर 6. तर काय होईल, 4 तिकडे जाईल, तर मला काय वाटलं पाहिजे, वर्गमुळात वाय बरोबर 6 गुणाकारात 4. तर वर्गमुळात वाय बरोबर सायचोक किती होतील 24, सायचोक 24, पाडाचा केला आपण सायचोक 24, पण वर्गमुळात वायची किंमत 24 आहे. इथं दोन्ही बाजूचा काय काढावं लागेल आपल्याला वर्ग, काय घ्यावं लागेल दोन्ही बाजूचा वर्ग. वर्गमुळात वायचा वर्ग वायच असते आणि इकडे 24, 24चा वर्ग काय येईल 576. ठीक आहे, व्यवस्थित समजून घ्या स्टेप, नाही तर वर्ग वर्गमूळ आपण जेव्हा पाहू तेव्हा तुम्हाला हे व्यवस्थित समजून जाईल. तर वायची किंमत किती आली आहे 576, ऑप्शन क्रमांक 3. म्हणजे मी जर असं म्हटलं तुम्हाला की वर्गमुळात एक्स बरोबर 5 आहे आणि एक्सची किंमत काढा, तर तुम्ही काय करणार, एक्स बरोबर दोन्ही साईडचा वर्ग घेऊन टाका, वर्गमुळात एक्सचा वर्ग एक्स आणि 5चा वर्ग 25. मी जर तुम्हाला म्हटलं वर्गमुळात यम बरोबर 7 आहे आणि यमची किंमत सांगा, तर तुम्ही काय करणार, दोन्ही बाजूचा वर्ग यम आणि 7चा वर्ग काय करणार 49. आता ही स्टेप पहा, कोणती ही स्टेप पहा, इथून ही स्टेप, वर्गमुळात वाय बरोबर 24, तर वाय बरोबर या संख्ये 24चा काय काढणार आपण वर्ग काढणार, जे येऊन जाईल 576. पुढचं एक्झाम्पल, हे चांगलं एक्झाम्पल आहे बघा, 2 वर्गमुळात एक्स बरोबर 18, तर काय होईल, आलेलं आहे कुठल्या तरी स्पर्धा परीक्षेत आलेलं आहे, वर्गमुळात एक्स बरोबर 18 छेद 2, बे एक बे, बे नव 18 आणि वर्गमुळात एक्स बरोबर 9 असं दिलंय. दोन्ही बाजूचा काय घ्यावं लागेल आपल्याला, तर दोन्ही बाजूचा घ्यावा लागेल वर्ग, तर काय होऊन जाईल वर्गमुळात एक्सचा वर्ग एक्स आणि 9चा वर्ग काय येईल 81. कारण की आपल्याला एक्सची किंमत विचारली ना, तर एक्सची किंमत किती आहे 81, ऑप्शन क्रमांक 1. आता व्यवस्थित ऐका, मी पुन्हा सांगत आहे, हा जो टॉपिक आपण शिकलो या टॉपिकवर मी 18 प्रश्न घेतले आणि 30 प्रश्न अजून प्रॅक्टिससाठी मी डिझाईन केलेले आहेत. तुम्हाला काय करायचं आहे, हा जो नंबर आहे हा नंबर, या नंबरवर तुम्हाला मेसेज करायचा आहे बेसिक 1, इथं कुठलीही स्पेस वगैरे सोडू नका. आणि फक्त या व्हिडिओसाठीच नाही, जेवढेही मॅथमॅटिक्स आपण घेणार आहे, मॅथमॅटिक्सचे बेसिकचे कमीत कमी 11 ते 12 व्हिडिओ आपण अपलोड करणार आहे प्लेलिस्टमध्ये. प्रत्येक व्हिडिओसाठी तुम्हाला PDF आहे, प्रॅक्टिससाठी प्रश्न आहेत आणि पुढचे जेवढेही मॅथमॅटिक्स किंवा बुद्धिमत्ताचे टॉपिक आहेत त्या सर्वांसाठी आपण चांगल्या प्रकारचे क्वेश्चन डिझाईन केलेले आहेत. तर मेसेज करा मला बेसिक वन, तुम्हाला तिथं PDF भेटून जाईल.